नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. मले बी वोटिंगले येऊ द्या की, मतदार जागृतीसाठी शिक्षकांकडून पथनाट्याद्वारे जागर. लोकसभा निवडणुकीत जिल्ह्यात मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी स्वीपद्वारे नियमित कार्यक्रम घेतले जात आहेत. त्याअंतर्गत जिल्हा परिषद शिक्षकांकडूनही पथनाट्याद्वारे जिल्ह्यात मतदार जागृती होत आहे. या पथनाट्याला जिल्हाभर मतदारांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. हिम्मत ढाळे, राजेश देशमुख, निलेश कवडे, संजय जगताप, धीरज चावरे, सुनील दिवनाले, संजय गावंडे, विद्याताई बनाफर, वैशाली दोंदलकर, रजनी मेतकर, मेघा बुलबुले, दीपमाला भटकर आणि पंकज वानखडे ढोलकीवादक आदी कलावंतांचा या उपक्रमात सहभाग आहे. मले बी वोटिंगले येऊ द्या की अशी गाणी व वऱ्हाडी बोलीतील प्रभावी संवादाच्या माध्यमातून मतदानाची योग्य पद्धत, मतदानाचे राष्ट्रीय कर्तव्य आदी बाबी हे कलावंत मार्मिक, मिश्किल व खुसखुशीत सादरीकरणातून मतदारांना पटवून देत आहेत.
आम्ही सांगतो खरी गोट, नाही बोलत कधी खोट. आम्ही सांगत खरी गोट, नाही बोलत कधी खोट. लय महत्वाचं आहे वोट, लय महत्वाचं आहे वोट. रंगाशाहीनं आपलं बोट.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.